नमस्कार. S I P म्हणजे काय बरं? S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. अगदी मराठीत सांगायचं झालं तर पद्धतशीर गुंतवणूक योजना. यामध्ये थोडी थोडी गुंतवणूक आपण दर महिन्याला करत असतो. अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर मोबाईल रिचार्जचं. मोबाईलमध्ये आपण दर महिन्याला एक ठराविक रक्कम रिचार्ज करत असतो मोबाईलमध्ये. म्हणजेच काय थोडक्यात, तर मोबाईलची जी काही गुंतवलेली रक्कम आहे ते आपल्याला थोडासा पण लगेच फायदा देते. परंतु S I P मध्ये गुंतवलेली जी रक्कम असते ती आपल्याला भविष्यकाळासाठी खूप मोठा फायदा देत असते. फॉर एक्झाम्पल, आपण जर दर महिन्याला पाचशे रुपयाची गुंतवणूक S I P मध्ये केली तर ती वर्षभराची सहा हजाराची गुंतवणूक होते. आणि जर आपण दहा वर्षाचा विचार केला तर ती रक्कम लाखो रुपयांपर्यंत जाते. आणि हे फक्त होतं डिसिप्लिनमुळे आणि त्या कंपाऊंडिंग इंटरेस्टमुळे. S I P मुळे काय बरं फायदा होतो? सर्वात महत्त्वाचा, S I P मुळे थोड्या थोड्या रकमेतून मोठी रक्कम तयार होते. दुसरा फायदा की मार्केटच्या चढ उताराचं टेन्शन नसतं. आणि सर्वात महत्त्वाचं, भविष्य काळासाठी खूप मोठा फायदा होतो. मग आता मोबाईल रिचार्ज करताना अगदी त्याच पद्धतीने S I P recharge करा. तुम्हाला S I P सुरू करायची आहे, म्हणजेच पद्धतशीर गुंतवणूक योजना सुरू करायची आहे, तर आमचे एक्सपर्ट्स तुम्हाला पद्धतशीर मार्गदर्शन करतील. हा, त्यासाठी फॉलो करा आमच्या अर्थ कॅपिटलला. धन्यवाद.